चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना एक आव्हान करतो आहे, सदरची बातमी आणि हा व्हिडिओ पाहण्याआधी जर तुमचं मन कमजोर असेल तर कृपया हा व्हिडिओ पाहू नका, कारण की नाशिक येथे शुक्रवारी सुयोग हॉस्पिटलचे जे डायरेक्टर आहेत डॉक्टर कैलास राठी यांच्यावर एका अज्ञातानं धारदार कोयत्यानं तब्बल अठरा वार केले आहेत आणि हा व्हिडिओ त्याचा आता समोर आला असून या संशयिताला अटक करण्यात आल्याची माहिती आता मिळाली आहे. दरम्यान आपण पाहू शकतो कशा प्रकारे हा संशयित शांत, अतिशय थंड डोक्याने डॉक्टर राठी फोनवर बोलत असताना यानं डॉक्टर राठींवर सपासप कोयत्याने अठरा वार केलेत. नाशिकमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे का असा सवाल आता निर्माण झाला आहे. दरम्यान पंचवटी पोलिसानं पोलिसांनी या संशयिताला अटक केल्याची माहिती समोर आली असून आर्थिक देवाणघेवाणीतून हा हल्ला झाल्याचीही माहिती समोर येत आहे. पुढील तपास आता पंचवटी पोलीस करत आहेत. दरम्यान आपण पाहू शकता कशा प्रकारे हा गंभीर हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यानंतर नाशिक येथील प्रॅक I am एच्या डॉक्टरांनी संप देखील पुकारला असून आज दुपारनं दुपारपर्यंत सर्व ओ पी डीचे व्यवहार हे बंद ठेवण्यात आले होते. दरम्यान या डॉक्टरांची प्रकृती अतिशय गंभीर असून त्यांच्यावर आता दुसऱ्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आमच्या नाशिक येथील प्रतिनिधींनी दिली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी धनश्री कलाल, नाशिक. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.